श्री स्वामी समर्थ. मी सुदर्शन सुर्वे आपणा सर्वांचे आपल्या सुर्वे रॉक्स या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आहोत पेडणे गावात. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये श्री रवळनाथ, श्री भगवती माता यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. आज आपण जातोय श्री भूतनाथ आणि श्री मूळवीर यांच्या दर्शनाला. चला माझ्यासोबत आशीर्वाद घ्यायला श्री भूतनाथाचे. रवळनाथ मंदिरापासून 4 किलोमीटर अंतरावर भूतनाथाचे मंदिर माळ रानावर वसलेलं आहे. मात्र त्याला स्वतःचे मंदिर नाही. हे या ठिकाणचे वैशिष्ट्य आहे. श्री भूतनाथाला छप्परसुद्धा का नाही, काय आहे त्याचे रहस्य, आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री रवळनाथ भगवती मातेचे दर्शन घेतल्यानंतर आपण रिक्षाने पुढे निघालोय. हायवेपासून उजवीकडे वळल्यानंतर 2 रस्ते लागतात. कुठल्या रस्त्याने आत जायचे बरे? कौल लावायचं का? तर मुळीच नाही. आपण उजव्या रस्त्याहून आत चाललोय. हा रस्ता थेट घेऊन जातो ते भूतनाथाच्या ठिकाणी. रस्ता खराब असल्याने गाडीची होडी झाली आहे. सावकाश जावे लागते. सायकलीच्या स्पीडपेक्षाही तेही 10च्या स्पीडने आम्ही पुढे जातोय. भूतनाथापाशी पोहोचण्यासाठी अंतर लांब असल्याने पर्याय उरत नाही. विशेष म्हणजे असाच रस्ता मंदिरापर्यंत आहे.
आपण ते पहिल्यांदाच
दुरूनच श्री भूतनाथाचे दर्शन व्हायला सुरुवात होते. गाडी लांब वाढलेल्या गवतापाशीच पार्क केली. चला मित्रांनो, आशीर्वाद घेऊया श्री भूतनाथाचे.
आपल्या गोडद्या.
श्री कुलदेवतायै नमः. श्री कुलदेवतायै नमः.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत पेडणे गावातील भूतनाथ या देवस्थानी. या मंदिराला पाहिलं तर आजूबाजूला दाट झाडी आहे, दाट जंगल आहे आणि या दाट जंगलात, दाट झाडीत हे आमचं भूतनाथाचं देवस्थान वसलेलं आहे. इकडे ह्या मंदिराला ना छप्पर आहे ना कोणतं मंदिर आहे, परंतु हे जागरूक देवस्थान आहे. असं म्हणतात की पांडव हे नेहमी एका रात्रीत मंदिर बांधायचे आणि मंदिर जेवढं व्हायचं तेवढं सोडून जायचे, परंतु पांडवांनी सुद्धा हे मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला. आणि असं म्हणतात की पांडव जेव्हा हे मंदिर बांधत होते तेव्हा हा मंदिर कोंबडा हरवला लवकर आणि त्यामुळे अपूर्ण राहिला, त्याच्यामुळे हे मंदिरसुद्धा पांडवाला बांधता आलं नाही असं कथा आहे. आणि हे मंदिर असं बिना छपराचं आणि बिना घुमटाचं आणि कुठलं याला हे नाही आहे, पण असे मोकळे वास्तू ते मंदिर वसलेलं आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला भूतनाथ आणि रवळनाथ यांचा मोठा उत्सव होतो, त्यामुळे या मंदिराला पण तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे आपण दर्शन करूया भूतनाथाचं.
नमः। श्री कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै नमः।
भूतनाथाची मूर्ती काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीकडे पाहून मंत्रमुग्ध झाल्याशिवाय राहणार नाही, मन भारावून जाते. आजूबाजूला वस्ती नसल्याने हे ठिकाण भरपूर शांत आहे. दाट हिरव्यागार झाडांच्या सानिध्यात श्री भूतनाथ विराजमान आहेत. कोजागिरी पौर्णिमेला श्री भूतनाथ आणि रवळनाथ यांचा तरंग सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी हजारो भाविक पेडणे गावात येतात. दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला येथील पुनवेचा उत्सव साजरा केला जातो. देव भूतनाथाला स्वतःचे मंदिर नसल्यामुळे तो या प्रसंगी आपल्यासाठी मंदिराची मागणी करतो. मंदिर एका रात्रीत व एका वातीत बांधले जावे अशी त्याची अट असते. या बाबतीत तो आग्रही असतो. भाविक जसजसा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात तसा तो अधिक क्रोधित होतो. भूतनाथाला शांत करण्याच्या प्रयत्नात बांध तू हे शब्द भाविकांच्या तोंडून उमटतात. पेडणे भाषेच्या शैलीत या शब्दाचा आम्ही बांधू असा अर्थ तयार होतो, तसाच बांध तू या शब्दाचा दुसरा अर्थही निघतो. या शब्दांमध्ये भूतनाथाला अडकवले जाते. मात्र आपले देऊळ आपल्याला हवे तसे बांधण्याची हमी दिल्यामुळे देव भूतनाथ शांत होतो व या पुनवेचा जल्लोष समाप्त होतो. भूतनाथाच्या बाजूला असलेल्या बजरंगबली मारुतीरायाचे दर्शन करूया. आता आपण चाललो आहे हिरव्यागार वनराईत वसलेल्या मूळवीराचे दर्शन घ्यायला. मूळवीराचे मंदिर मुंबई गोवा हायवेवर आहे. रेल्वे स्टेशनही हाकेच्या अंतरावर आहे. आपण या मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या मालपेकर यांच्या HOMESTAY मध्ये राहिलो आहोत. मूळवीर मंदिराच्या कमानीतून आपण आत चाललो आहे. मूळवीराचे मंदिर सर्वांग सुंदर मालपे गावात आहे. या मंदिराच्या अगदी जवळ गाडीने जाऊ शकतो. गाडी पार्क करून हिरव्यागार झाडांच्या मधोमध जाणाऱ्या रस्त्यांमधून चालत थेट मंदिराकडे पोहोचता येते. थंडगार परिसर नारळी पोपळीच्या आपल्या माना जणू बाहेर काढून आपले स्वागत करतायत का असा भास होतो.
आजूबाजूला भरपूर सुपारीच्या वाड्या आहेत. हिरव्यागार गर्द झाडीच्या वर्दळीतून आपल्याला मंदिराचे दर्शन व्हायला लागते. तर आता आपण आलो आहोत आमचे तिसरे कुलदैवत मुळवीर. हे निसर्गरम्य अशा सानिध्यात असं हे मंदिर आहे. चला तर आपण मग त्यांचं दर्शन घेऊया, मुळवीराचे आशीर्वाद घेऊया. चला. सत्यनारायणाची पूजा सुरू आहे. या मंदिरात पूजाविधी केले जातात. या भटजींचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये आपणासाठी देतोय. मंदिरात पूजेसाठी जेवणाची तयारी सुरू आहे. त्यासाठी कोकणी पद्धतीचा वेळा आकर्षित करून घेतोय.
श्री कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै नमः।
मुळवीर देवाजवळ असलेला पाण्याचा झरा इथले आकर्षण आहे. हा झरा बारमाही वाहत असतो. नकळत पाय वळतात ते गायमुखाजवळ.
थंडगार पाण्याचा आस्वाद घेत इथल्या डोहामध्ये पाय डुबवून निवांत बसण्याचा मोह काही आवरला नाही. FISH पेडिक्युअरचा फुकटात आस्वाद येथे मिळतो, तोही कुठल्याही वेळेत आणि झटपट. सरकार कोणतेही येवो, ही योजना बंद होणार नाही याची हमी आम्ही तुम्हाला देतो.
घ्यायला आणि आम्ही आज राहिलो आहोत ते बघा माझ्या मागे सुंदर असं हे HOMESTAY आहे. हे मालपेकरांचं HOMESTAY आहे. पेडणे गावात ना HOTELS नाही आहेत आणि त्याच्यामुळे ना अशी घरगुती सेवा असलेलं राहायला लागतं. म्हणजे सुंदर आहे असं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मालपेकरांचं HOMESTAY. आज आम्ही इथेच राहणार आहोत आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत.
मित्रांनो, आपण दर्शन केले श्री रवळनाथ, श्री भगवती, श्री भूतनाथ आणि श्री मुळवीरांचे. कुलदैवत आणि कुलदेवी यांचे दर्शन घेतले. आम्ही ही वर्षभराची ऊर्जा घेऊन चाललोय. देवाकडे एकच मागणी आहे, तुझा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहू दे.
श्री कुलदेवतायै।
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. SURVEROCKS हे आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.